आज मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलं आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर, बारीक चिरलेला टमाटा, शेंगादाणे, खोबरे, धने, कांदा आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. हे सगळं रशाची शेवग्याची शेंगाची भाजी करायची बरं, त्यासाठी घेतलं आहे. आता सर्वप्रथम मी गॅसवर कांदा काळा होण्यासाठी ठेवलेला आहे. हा पूर्ण काळा नाही होऊ द्यायचा, थोडासा काळासर करायचा, भाजायला ठेवला आहे तो. आणि इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून त्यात हरभऱ्याची डाळ टाकली आणि आता ही हरभऱ्याची डाळ लालसर होईपर्यंत मला भाजून घ्यायची आहे. हे बघा, जोपर्यंत हिचा रंग लालसर होत नाही तोपर्यंत हिला भाजायची आहे. आता ही लाल झाली, आता हिला मी काढून घेणार आहे आणि आता धने टाकणार आहे. धने पण तसेच भाजून घेतलेत, लालसर होईपर्यंत धने भाजून घ्यायचे. हे बघा, आता हे धने लालसर होत आहेत. आता याला काढून घेते आणि शेंगादाणे टाकते. शेंगादाणे पण तसेच भाजून घेतल्यावर खोबरं टाकणार आहे. आता हे खोबरं लालसर झालं तेलामध्ये की त्याला काढून घेतला आणि तो जो अर्धवट काळा कांदा झाला होता भाजलेला त्याला तेलात चांगलं कढईमध्ये परतून घेतलं, म्हणजे तो त्याचा अर्धा रंग काळा आणि अर्धा असा लालसर होतो. आता हे सगळं हे बघा, मी हे सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. कांदा पण काळा झाला आहे. हे बघा, आता कांदा, धने, शेंगदाणे, डाळ हे सगळं भाजून घेतलं आणि हिरवी मिरची, लसण, अद्रक याची पेस्ट करून घेतली आहे. हा मसाला पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता मी कढई गरम करायला ठेवली आहे परत. त्यामध्ये आता थोडं तेल टाकणार आहे. आता मोहरी टाकते. मोहरी तडतड झाली की ती अद्रक, लसण, कोथिंबीर याची पेस्ट टाकून तिला चांगलं परतून घेणार आहे. हे बघा, आता त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही चांगली परतून घेणार आहे.
तिकडे जात.
हे बघा, त्याचा छान सुगंध सुटला आहे आता. आता त्यामध्ये मी हे टमाटे टाकणार आहेत बारीक काप केलेले. ते सगळं एकजीव करून परतून परतून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी हळद टाकली आहे. हे बघा, आता हे सगळं चांगलं परतवून परतून घेणार आहे. याला पण आता छान तेल सुटलं आहे, एकजीव झालं सगळं. आता यामध्ये दोन चमचे घरी बनवलेला काळा मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर एक चमचा असं टाकलं आहे. घरी जो गरम बसा मसाला बनवला मी त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे मागे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे लिंक, तुम्ही बघू शकता. आता हे सगळे एकजीव करून घेणार आहे. हे बघा, आता हे छान यालाही तेल सुटलं. आता यामध्ये शेंगा धुतलेल्या टाकणार आहेत त्या, आणि त्या शेंगा आणि हा मसाला परत सगळं दोन मिनटं परतून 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 घेणार आहे, जेणेकरून तो मसाला सगळा शेंगांना लागला पाहिजे. हे बघा, आणि आता तो बारीक केलेला मिक्सरमध्ये बारीक केलेला पूर्ण गरम मसाला, काळा मसाला तो त्यात टाकला आहे आणि याला सगळ्याला परतून परतून घेऊन बघा त्याचा रंग बदलला आहे. आता सगळं असे काळी ग्रेव्ही कशी होईल छान तसं झालेला आहे तो आता काळा मसाला. कोणी कोणी असं कोरडं पण थोडं पाणी टाकून शिजवून घेतं. आता मी बाजूला मसा मिक्सरचं भांडं धुवून आणि बाकी ते त्यात पाणी टाकून थोडं गरम करून घेतलं आहे. गरम पाणी आता मी या कढईमध्ये टाकणार आहे. याला बघा तेल सुटलं आहे म्हणजे तरी छान येते. हे पाणी टाकल्यानंतर हवी तेवढी आपल्याला भाजी करायची आणि गरम पाणी टाकल्यानंतर त्या शेंगा लवकर शिजतात, त्याला वेळ लागत नाही, म्हणजे उकडून घ्यायची गरज पडणार नाही. आणि मग या चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि आपल्याला पाहिजे तशी घट पातळ आपण बघायची आणि त्यानुसार पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. कुणी कुणी अगोदर शेंगा उकडून घेतं आणि मग त्यात बारीक केलेला मसाला टाकून देतं. आपण सगळं एकत्रच टाकलं आहे. मला मीठ थोडं कमी वाटलं होतं म्हणून मी अजून थोडंसं मीठ टाकलं आहे बघा त्यात. आता याला उकळी येण्यासाठी शिजण्यासाठी गॅसवर एक पाच ते सात मिनटं याला ठेवणार आहे. हे बघा, मी आता बघितलं आहे पाणी किती हवं आहे किती नको आहे.
मसाल्याच्या अंदाजानुसार आपण करायचं. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर जास्त वेळ शिजवू द्या, पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी आणखी टाका. आता यावर मी झाकण ठेवलं आहे, म्हणजे झाकण ठेवलं की ती लवकर शिजते. हे बघा आता छान उकळी आली आहे, आता शिजली आहे बरं का आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी. हे बघा झाली आता शेवग्याच्या शेंगाची भाजी, छान झाली आहे ती. तिला जर आता तुम्हाला जर आता माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता परत भेटूया नवीन रेसिपीसह.